मल्लेवाडी तालुका मिरज येथील उरूस 19 डिसेंबरपासून. मल्लेवाडी तालुका मिरज येथे 19 डिसेंबरपासून हजरत पीर बालीसाहेब उरुसास प्रारंभ होत आहे. बुधवार दिनांक 18 डिसेंबर ते शनिवार 21 डिसेंबर दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती उरूस कमिटीच्या वतीने देण्यात आली. बुधवार दिनांक 18 रोजी गंधरात्र व मानाचा गलीफ, गुरुवार दिनांक 19 रोजी नैवेद्य तसेच सायंकाळी लोकनाट्य तमाशा, शुक्रवारी सायकल व पळणे शर्यती, सायंकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम व शनिवारी 21 रोजी 3 वाजता कुस्त्यांचे जंगी मैदान पार पडणार आहे. याचा गावातील तसेच पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन उरूस कमिटी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच सर्व सोसायटी संचालक यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. सालाबादप्रमाणे मल्लेवाडी येथे हजरत पीर बालीसाहेब उरूस बुधवार दिनांक 18 डिसेंबरपासून सुरू होत आहे. बुधवार दिनांक 18 डिसेंबर या दिवशी गंधरात्र व मानाचा गलीफ, त्याचबरोबर गुरुवार या दिवशी 19 डिसेंबर या दिवशी नैवेद्य, सायंकाळी तमाशाचा पारंपरिक कार्यक्रम आणि शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर या दिवशी सकाळी धावणे व सायकलच्या शर्यती आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर यांचा कार्यक्रम सर्व रसिकांसाठी, महिला भगिनींसाठी पाहण्यासारखा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर शनिवार 21 डिसेंबर या दिवशी मल्लेवाडी गावामध्ये दुपारी 3 वाजता कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. असा अतिशय भरगच्च असा कार्यक्रम मल्लेवाडी उर्सानिमित्त मल्लेवाडी ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर उरूस कमिटी आणि मल्लेवाडीतील सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण मंडळी, सर्व संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी यांच्या सर्वांच्या सहकार्याने मल्लेवाडीमध्ये उर्साचं आयोजन करण्यात येत आहे. तरी मल्लेवाडी आणि मल्लेवाडीच्या पंचक्रोशीतील सर्व लोकांना विनंती आहे की आपण सर्वांनी या उर्सासाठी यावं आणि या कार्यक्रमाचा सर्वांनी आस्वाद घ्यावा. सर्वांना अतिशय नम्रतापूर्वक विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचं शांततापूर्वक पद्धतीनं या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि कुस्त्यांच्या कार्यक्रमासाठी सुद्धा उपस्थित राहावं, अशी सर्व उरूस कमिटी आणि ग्रामपंचायत मल्लेवाडी, त्याचबरोबर मल्लेवाडीतील सर्व ग्रामस्थ या सर्वांच्या वतीनं सर्वांना विनंती आहे. आपण सर्वांनी उर्सासाठी अगत्यपूर्वक उपस्थित राहावं. धन्यवाद.